आली आली मित्रांनो, एकदम बजेट गाडी आलेली आहे.
सिंगल ओनरमध्ये 1,60,000 रुपये सिंगल ओनर गाडी, तर 99,000 रुपये फक्त 1,60,000 मध्ये.
2,40,000 तुम्हाला ही 7 सीटर गाडी डिझेलमध्ये मित्रांनो अर्टिगा सरांनी उपलब्ध.
2019च्या गाडीची प्राइस कोट केली तर 1,99,000 रुपये.
1,99,000 तुम्हाला पेट्रोल प्लस CNG मित्रांनो होंडा सिटी.
सिंगल ओनरमध्ये
2,40,000 मित्रांनो तुम्हाला ही सिंगल ओनर गाडी.
आणि सिंगल ओनर शोरूम हिस्ट्री गाडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे आकाश मोटर्स. आणि मित्रांनो, जागा तुम्हाला नवीन वाटत असेल कारण आकाश मोटरची तिसरी ब्रांच मित्रांनो आलेली आहे कुठे, बावधनमध्ये. आणि इथे पण तुम्हाला 30 ते 40 गाड्या मित्रांनो पाहायला मिळणार आहेत एकदम बजेट प्राईसमध्ये. मान्सून धमाका सेल मित्रांनो चालू झालेला आहे. मित्रांनो, माझ्यासोबत आता आहे सागरभाई, जे की आकाश मोटरचे ओनर आहेत. सर, कसे आहात?
बरं आहे सर ते.
सर्वात पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन नवीन ब्रांचसाठी.
Thank you, thank you.
कसं आहे, ही नवीन ब्रांच आहे, तर एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स जर आपल्या व्ह्युअर्सला शेअर करा.
तर इथला ॲड्रेस आहे बावधानचा CNG pump, तर त्याच्या बाजूला निसान शोरूम आहे. तर निसान शोरूमच्या बाजूलाच आपलं हे लोकेशन. तर व्हॉट्सअपला आहे पाठवलं तरी तुम्हाला लोकेशन भेटून जाईल.
नक्कीच. आणि एकदम हायवे टचच आहे मित्रांनो, म्हणजे सातारा वगैरे त्या साईडने जर कोणी येणार असेल तर त्यांच्यासाठी पण एकदम जवळचं लोकेशन असणार आहे. कात्रज वगैरे त्यांच्यासाठी पण एकदम बेस्ट लोकेशनवरती मित्रांनो आता आकाश मोटर आलेलं आहे.
आकाश मोटर्स बावधन ब्रांच क्रमांक 3चा ॲड्रेस असा आहे. समोर आहे पुणे बँगलोर हायवे. या हायवेने जेव्हा तुम्ही चांदणी चौकाकडून बावधनच्या दिशेने जाता, जस्ट खाली उतरलं तुम्हाला हा CNG petrol pump दिसणार आहे. जसं तुम्ही सर्व्हिस रोडला याल, सर्व्हिस रोडला थोडंसं पुढे आलं तुम्हाला एक 10 ते 15 पावलावरती डाव्या हातालाच निसानचं शोरूम लागणार आहे आणि या निसानच्या शोरूमच्या साईडलाच एक आतमध्ये रोड जातो, बाळतुका इस्टेट असं एक कमान पण आहे इथे तुम्हाला दिसून जाईल. आणि तिथून जस्ट तुम्हाला आतमध्ये यायचं आहे आणि आतमध्ये पण एक 15 ते 20 पावलावरती तुम्हाला आकाश मोटर्स इथे पाहायला मिळेल. तर ही आकाश मोटर्सची तिसरी ब्रांच आहे जी बावधनमध्ये ओपन झालेली आहे.
बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्यावर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे इनोवा क्रिस्टा. बरेच जण डिमांड करत असतात या गाडीची. स्टॉकमध्ये सरांनी शोधून ही गाडी आणलेली आहे. काय डील असणार आहे?
तर ही 2019ची इनोवा क्रिस्टा आहे, V model, top model आहे. तर ही डिझेलमध्ये आहे आणि सिंगल ओनर 1,30,000 चाललेली शोरूम हिस्ट्री गाडी आहे. तर ही गाडी देणार फक्त 18,70,000 रुपयामध्ये
18,70,000 तुम्हाला मिळणार आहे. 2019ची गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. टकाटक कंडिशनमध्ये गाडी आहे, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. सर्व्हिस हिस्ट्री पण तुम्हाला गाडीची मिळते.
आणि या गाडीला लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
डॅटसनची गाडी आलेली आहे, रेडी गो हॅशबॅक गाडी असणार आहे व्हाईट कलरमध्ये.
तर ही 2018ची रेडिगो आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये, प्युअर पेट्रोल. तर पेट्रोलला या गाडीला 22-23 मायलेज येऊन जातो. तर ही गाडी देणार फक्त 1,60,000 रुपयाला आणि या गाडीवरती लोन पण फॅसिलिटी अवेलेबल आहे.
1,60,000 तुम्हाला मित्रांनो ही जबरदस्त गाडी मिळणार आहे. हॅशबॅक गाडी आहे, कॉम्पॅक्ट साईजमध्ये आहे. आणि सर, डाऊन पेमेंट वगैरे किती करावं लागेल काय साधारण?
50,000 रुपये गेले तर एक एक 10 एक लोन होऊन जाईल.
नक्कीच. सिडानमध्ये डिझेल ऑप्शन शोधत असाल तर चेक करा, निसानची सनी आलेली आहे. एकदम स्पेशियस गाडी असणार आहे. मायलेज वगैरे पण चांगलं असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे.
तर ही 2013ची सनी आहे, सिंगल ओनरमध्ये, ओरिजिनल 80,000 चाललेली गाडी, शोरूम हिस्ट्री, कमी चाललेली गाडी आहे डिझेलमध्ये. तर ही गाडी देणार फक्त 2,60,000 रुपयाला देणार.
2,60,000 तुम्हाला डिझेलमध्ये ही सिडान कार मित्रांनो मिळणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही गाडीला लावलेलं. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो निसानची मायक्रा, ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे. चेक करा आणि कमी चाललेली गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
तर ही 2018ची गाडी आहे, CVT गिअरबॉक्समध्ये आहे आणि जेन्युइन 39,000 चाललेली गाडी. तर या 2018च्या गाडीची आपण बोलतोय फक्त 3,80,000 रुपये.
आणि सर, लोन वगैरे होऊन जाईल गाडीवर?
हा, या गाडी पण लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि सिंगल ओनर गाडी.
नक्कीच. तर ऑटोमॅटिकमध्ये CVT गिअरबॉक्समध्ये गाडी शोधत असाल तर हॅचबॅकमध्ये मित्रांनो ही मायक्रा इथे उपलब्ध आहे ब्लॅक कलरमध्ये. शोरलेटमध्ये मित्रांनो अजून एक सिडान कार आलेली आहे. काय डील आहे सर हिची?
तर ही 2006ची गाडी आहे, 26च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, जेन्युइन 50,000 चाललेली गाडी ॲव्हिओ शेवरलेटची. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 99,000 रुपये.
क्या बात आहे. चेक करा, बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे फक्त आणि फक्त 99,000 ही सिडान कार शेवरलेटची ॲव्हिओ. आल्यानंतर थोडंफार सर.
होईन होईन, कमी जास्त होईन थोडं.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी मायक्रा गाडी आहे आणि गाडीचा कलर एकदा चेक करा, जबरदस्त दिसतोय.
तर ही 2012ची फर्स्ट ओनरमध्ये निसान मायक्रा आहे आणि ही डिझेल गाडी आहे आणि जेन्युइन 24,000 चाललेली गाडी आहे आणि सर्व्हिस रेकॉर्ड आहे पूर्ण.
क्या बात आहे.
डिझेल गाडी, कमी चालेल 24,000. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 2,40,000 रुपये.
2,40,000 मित्रांनो तुम्हाला ही सिंगल ओनर गाडी मिळणार आहे मायक्रा, ती पण डिझेलमध्ये. मायलेज वगैरे पण चांगलं असं तुम्हाला गाडीत मिळून जाईल. अजून एक कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे, हुंडाईची इऑन आलेली आहे ब्ल्यू कलरमध्ये.
तरी इऑन आहे, 2015ची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये आहे गाडी. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,99,000 रुपये.
तर अंडर 2 लॅक तुम्हाला मिळणार आहे. चेक करा इऑन, लोन वगैरे पण याच्यावरती होऊन जाईल.
हां, लोन पण होऊन जाईल या गाडी.
गावाकडून बरीच डिमांड असते मित्रांनो इको गाडीसाठी. चेक करा, 5 सीटर AC eco गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे, पण तुम्हाला बजेट प्राईसमध्ये मिळते.
2011ची आहे, 5 सीटर AC गाडी. तर ही गाडी देणार प्युअर पेट्रोलमध्ये आहे फक्त 1,60,000मध्ये.
1,60,000 तुम्हाला मित्रांनो इको गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा, बरीच डिमांड आहे या गाडीसाठी. लवकरात लवकर या, एकच गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. मंडळी, निसानची रेडी गो प्लस गाडी आलेली आहे. चेक करा, 7 सीटर गाडी असणार आहे. काय डील आहे?
ही 2015ची गाडी आहे, 7 सीटरमध्ये आहे गाडी. तर प्युअर पेट्रोलमध्ये आहे, 20-22 गाडीला ॲव्हरेज येऊन जातो. तर ही गाडी देणार फक्त 2,40,000 रुपयाला.
2,40,000 तुम्हाला ही 7 सीटर गाडी मित्रांनो मिळणार आहे. लोन वगैरे होईल का?
हा, या गाडीवर लोन पण फॅसिलिटी अवेलेबल आहे.
नक्कीच. तर 7 सीटर गाडी शोधत असाल, बजेट कमी आहे, अंडर 3 लॅक, स्टॉकमध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे. तुमची आवडती गाडी स्विफ्ट आलेली आहे. मागे स्पॉयलर वगैरे पण बसवलेला आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी असणार. काय डील आहे?
ही 2011ची स्विफ्ट आहे डिझेलमध्ये. तर डिझेलला या गाडीला 20-22 ॲव्हरेज येऊन जातो. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 2,10,000 रुपये.
2,10,000 तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे. मायलेज पण 20+ आरामात तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाईल. इंडिका विस्टा मित्रांनो स्टॉकमध्ये आले.
ही 2010ची इंडिका विस्टा आहे. ही क्वाड्राजेटमध्ये आहे. याला स्विफ्टचं इंजन येतं आणि या गाडीला 20-22 मायलेज भेटून जातो आणि 2030पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीची. तर हे पूर्ण 5 वर्ष पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,30,000 रुपये.
तर 1,30,000 तुम्हाला क्वाड्राजेट इंजिनमध्ये गाडी मिळणार आहे. मायलेज पण चांगलं मिळून जाईल. प्लस सिंगल ओनर गाडी, एक हाती मित्रांनो वापरलेली गाडी आहे.
सिंगल ओनर गाडी, ओरिजिनल पेंटमध्ये पूर्ण.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी इऑन गाडी आहे व्हाईट कलरमध्ये.
ही 2014ची इऑन आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी, 43,000 चाललेली गाडी, शोरूम हिस्ट्री, व्हाईट कलरमध्ये गाडी. तर या गाडीची आपण कोट केली 1,99,000 फक्त आणि या गाडीला लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
मस्त, 1,99,000 तुम्हाला मिळणार आहे. अंडर 2 लॅक मित्रांनो ही पण गाडी एक उपलब्ध आहे इऑन. अजून एक ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे. VWची पोलो आलेली आहे.
तर ही 2011ची पोलो आहे. हे कम्फर्ट लाईन मॉडेल आहे आणि प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,80,000 रुपये.
तर 1,80,000 तुम्हाला मित्रांनो पोलो मिळणार आहे ब्लॅक ब्युटी. मागच्या 2-3 व्हिडिओ होती कमेंट होती पोलोसाठी. स्टॉकमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे. लवकरात लवकर आकाश मोटर्सला व्हिजिट करा. आलेली आहे, चेक करा. व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे. सिडान कार तुम्हाला मिळते.
ही 2013ची आहे टाटा मांझा. तर ही क्वाड्राजेट इंजनमध्ये आहे, डिझेलमध्ये गाडी, ओरिजिनल 80,000 चाललेली सिंगल ओनर गाडी. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 2,10,000 रुपये.
तर 2,10,000त मांजा मित्रांनो मिळणार आहे व्हाईट कलरमध्ये आणि ही पण तुम्हाला क्वाड्राजेट इंजिनमध्ये मिळते. मायलेज पण हिला चांगला असं मिळणार आहे. तर दोन गाड्या आहेत. सिडानमध्ये जायचं असेल तर ही मांजा घेऊ शकता आणि हॅशबॅकमध्ये पाहिजे असेल तर विस्टा पण मित्रांनो इथे अवेलेबल आहे. मंडळी, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी स्विफ्ट आहे आणि ही पण तुम्हाला डिझेलमध्ये मिळते.
तर ही 2009ची स्विफ्ट आहे, 2029पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि VDI गाडी आहे. 20-22 या गाडीला ॲव्हरेज भेटून जातो. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,80,000 रुपये.
तर 1.80मध्ये तुम्हाला ही अजून एक डिझेलमध्ये मित्रांनो गाडी मिळणार आहे स्विफ्ट. मारुती सुझुकीची सेलेरिओ काय डील आहे?
तर ही 2016ची सेलेरिओ आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली 3,60,000 रुपये.
3,60,000 प्युअर पेट्रोलमध्ये तुम्हाला मित्रांनो ही सेलेरिओ मिळणार आहे. हॅशबॅकमध्ये मित्रांनो ही गाडी. ऑटोमॅटिकमध्ये हॅशबॅकमध्ये मित्रांनो अजून एक ऑप्शन उपलब्ध आहे, क्विड आलेली आहे.
तर ही 2017ची क्विड आहे आणि ही ऑटोमॅटिकमध्ये आहे आणि जेन्युइन 38,000 चाललेली गाडी, शोरूम हिस्ट्री. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 2,10,000 रुपये.
जसं 2,10,000त ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला क्विड मिळणार आहे. घरात लेडीज वगैरे असेल, ऑटोमॅटिक गाडी शोधताय, एकदम बेस्ट गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी मायक्रा गाडी आहे. काय डील आहे?
ही 2015ची आहे मायक्रा, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. तर या गाडीला पेट्रोलला पण 20 मायलेज भेटून जातो. तर मॅन्युअलमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली 2,10,000 रुपये.
तर 2,10,000त तुम्हाला मित्रांनो ही मायक्रा गाडी मिळणार आहे. तीन तीन गाड्या आहेत आणि तिन्ही पण तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये मित्रांनो मिळून जातील. i10 white कलरमध्ये गाडी असणार आहे, एकदम बजेट प्राईसमध्ये मिळते.
तर ही 2008ची गाडी i10 आणि ही कप्पा इंजनमध्ये 1.2. तर 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीचे. तर ही गाडी देणार फक्त 1,30,000 रुपयाला.
तर 1,30,000 अजून एक बजेट प्राईसमध्ये तुम्हाला ही i10 गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. मित्रांनो, डॅटसनची अजून एक रेडी गो गाडी आलेली आहे. काय डील आहे?
ही 2015ची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी. तर या गाडीची आपण कोट केली 1,99,000 फक्त.
1,99,000 तुम्हाला मिळणार आहे. हॅचबॅकमध्ये मित्रांनो गाडी आहे, चेक करा. लोन वगैरे ह्याच्यावरती होऊन जाईल.
होऊन जाईल, होऊन जाईल.
मारुती सुझुकीमध्ये हॅचबॅकमध्ये ऑप्शन शोधताय तर चेक करा, आलेली आहे रिट्स.
ही 2012ची रिट्स आहे, प्युअर पेट्रोलमध्ये आणि ZXI गाडी, एकदम टॉप मॉडेल. तर हिला 2 इयरबॅग पण आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,99,000 रुपये.
तर 1,99,000 तुम्हाला मिळणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये रिट्स फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. आलेली आहे SX4. काय डील आहे सर?
तर ही 2009ची गाडी आहे, 2030पर्यंत पेपर क्लिअर करून देणार आहे. VXIमध्ये प्युअर पेट्रोल गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,50,000 रुपये.
तर 1.5 लाखात तुम्हाला मिळणार आहे आणि पुढे अजून 5 वर्ष पण मित्रांनो तुम्ही आरामात ही गाडी चालू शकता. Alto 800 company fitted CNG सोबत तुम्हाला ही गाडी मिळते.
तर ही 2015ची गाडी आहे, Alto 800 company fitted CNG गाडी. तर ही गाडी देणार फक्त 2,10,000 रुपयाला.
तर 2,10,000 तुम्हाला मिळणार आहे. मायलेज पण तुम्हाला 24+ आरामात गाडीत मिळणार आहे आणि सिटी ड्राईव्हच्या दृष्टीने मित्रांनो एकदम उत्तम गाडी आहे. चेक करा. छोटी फॅमिली कार शोधत असाल, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. मोस्ट डिमांडिंग मित्रांनो गाडी आलेली आहे, अर्टिगा आलेली आहे. चेक करा, MH 12मध्ये तुम्हाला ही गाडी मिळते.
तर ही 2013ची VDI गाडी. तर ही सेकंड ओनरमध्ये आहे आणि डिझेलला या गाडीला 20 ॲव्हरेज भेटून जातो आणि मार्केटमध्ये डिझेल गाडी भेटत नाही.
नक्कीच.
तर या गाडीची आपण प्राईस कोट केली फक्त 5,50,000 रुपये.
तर 5.5 लाखात तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो अर्टिगा सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा चेक करा. गाडी लवकर डिझेलमध्ये अवेलेबल होत नाहीत. ते ही 7 सीटर गाडी तुमची इथे वाट पाहते. आल्यानंतर मान सन्मान थोडंफार.
होऊन जाईल थोडंफार.
आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी इऑन गाडी असणार आहे. मरून रेड कलरमध्ये तुम्हाला मिळते. काय डील आहे?
तर ही 2018ची इऑन आहे. तर प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आणि गाडी फक्त 45,000 चाललेली आहे ओरिजिनल शोरूमची. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 2,20,000 रुपये.
तर 2,20,000 तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. MH 14मध्ये गाडी आहे, कॉम्पॅक्ट साईजमध्ये आणि तीन तीन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. इऑन VWमध्ये सिडन ऑप्शन शोधत असाल तर आलेली आहे वेंटो. ही पण तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये मिळणार आहे.
तर ही 2012ची वेंटो आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आणि प्युअर पेट्रोल हायलाईन एकदम टॉप मॉडेलची गाडी. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 2,20,000 रुपये, 2012ची गाडी.
तर 2,20,000 तुम्हाला ही टॉप एंड वेरियंट मित्रांनो वेंटो गाडी मिळणार आहे. ब्लॅक ब्युटी, व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो होंडा सिटी. ऑल व्हील्स वगैरे पण गाडीला लावलेले आहेत. काय डील आहे सर हिची?
ही 2011ची होंडा सिटी, फर्स्ट ओनरमध्ये ही गाडी आणि व्ही टॉप मॉडेलची गाडी 2011ची आणि आयव्हीटेक इंजन येतं या गाडीला. तर या गाडीची आपण कोट केली 2,15,000 रुपये फक्त.
तर 2,15,000 तुम्हाला प्युअर पेट्रोलमध्ये ही होंडा सिटी मित्रांनो मिळणार आहे, टॉप एंड वेरियंट गाडी. डॅटसनची अजून एक हॅचबॅकमध्ये गाडी आलेली आहे, डॅटसनची ready go. Screen touch music system वगैरे पण तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे?
तर ही 2019ची गाडी आणि ही 1 लिटरमध्ये गाडी आहे. तर 1 लिटरचं हिचं इंजन आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी, एकदम चांगल्या कंडिशनची गाडी आहे. तर या गाडीची आपण 2019च्या गाडीची प्राईस कोट केली फक्त 1,99,000 रुपये आणि या गाडीला लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
नक्कीच. तर 1,99,000 मित्रांनो तुम्हाला 2019ची गाडी मित्रांनो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. म्युझिक सिस्टम वगैरे, आतले इंटिरियर वगैरे पण चेक करा. एकदम टॉप क्लास कंडिशनमध्ये गाडी असणार. रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, वेंटो आलेली आहे.
10च्या डिसेंबरची वेंटो आहे, प्युअर पेट्रोलमध्ये आहे आणि जेन्युइन 60,000 चाललेली गाडी. तर या गाडीची आपण प्राइस कोट केली फक्त 1,65,000 रुपये.
तर 1,65,000 मिळून तुम्हाला ही वेंटो मिळणार आहे. अजून एक बजेट प्राईजमध्ये सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तर दोन दोन वेंटो मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. ही रेड कलरमध्ये आणि ब्लॅक कलरमध्ये पण तुम्ही पाहिलेत. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी होंडा सिटी आहे.
तर ही 2011ची होंडा सिटी आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर CNGला या गाडीला 23-24 मायलेज भेटून जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,99,000 रुपये.
क्या बात आहे, 1,99,000 तुम्हाला पेट्रोल प्लस CNG मित्रांनो होंडा सिटी मिळणार आहे. CNG बसवलं आहे तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो ही गाडी झालेली आहे. फॅमिली कार वॅगनार आलेली आहे. काय डील आहे?
तर ही 2012ची वॅगनर आहे, VXIमध्ये गाडी, प्युअर पेट्रोल. तर 70,000 ही जेन्युइन चाललेली गाडी. तर ह्या गाडीची आपण कोट केली फक्त 1,99,000 रुपये.
तर 1,99,000 तुम्हाला ही फॅमिली कार वॅगनार मित्रांनो मिळणार आहे. आल्यानंतर मान सन्मान हिच्या थोडंफार.
होऊन जाईल, होऊन जाईल सर.
आली आली मित्रांनो, एकदम बजेट गाडी आलेली आहे. बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त किती? 30,000 रुपयामध्ये मित्रांनो. एकदम शॉकिंग किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला ही कार मिळणार आहे. कुठे? आकाश मोटर्समध्ये.
ही 2004ची गाडी आहे, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि MPFI गाडी आहे. तर ही गाडी देणार फक्त फायनल 30,000 रुपयाला देणार.
फक्त आणि फक्त 30,000 रुपयामध्ये मित्रांनो. चालू गाडी आहे, बंद गाडी तुम्हाला देत नाहीये. 2028 पर्यंत मित्रांनो गाडीचे पेपर पण क्लिअर आहेत. तर ही गाडी घ्यायची असेल तर कुठे उपलब्ध आहे? आकाश मोटर्समध्ये. धावत पळत या.
सिंगल गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्ही आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. आणि ही आकाश मोटरची मित्रांनो तिसरी ब्रांच असणार आहे, जी बावधनमध्ये ओपन झालेली आहे. कात्रज वगैरे या साईडला तुम्ही राहत असाल किंवा सातारा वगैरे या साईडनी येणार असाल तर मित्रांनो हायवे टच मित्रांनो ही ब्रांच असणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी Google Map लोकेशन वगैरे पण मित्रांनो दिलेली आहे, तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
आपल्या गाड्या फर्स्ट ओनर, सेकंड ओनरमध्येच आहे जास्त गाड्या आणि कमी चाललेल्या आहे शोरूमला गाड्या आणि एकदम चांगल्या कंडिशनच्या गाड्या. तर एकदा तुम्ही समोर समोर या, गाड्या चेक करा, गाड्यांचे इंजन चेक करा, एखादा मॅकॅनिक आणा, त्यानंतर आपण डील करू. त्यानंतर पेपर दाखवले जाईन एकदम क्लिअर क्लिअर सगळे. आणि एकदा आकाश मोटर्सला या, बावधानच्या ब्रँचला नक्की एकदा व्हिजिट करा. 30 ते 35 गाड्या एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
आकाश मोटर्स बावधन ब्रांच क्रमांक 3चा ॲड्रेस असा आहे. समोर आहे पुणे बँगलोर हायवे. या हायवेने जेव्हा तुम्ही चांदणी चौकाकडून बावधनच्या दिशेने जाता, जस्ट खाली उतरलं तुम्हाला हा CNG petrol pump दिसणार आहे. जसं तुम्ही सर्व्हिस रोडला याल, सर्व्हिस रोडला थोडंसं पुढे आलं तुम्हाला एक 10 ते 15 पावलावरती डाव्या हातालाच निसानचं शोरूम लागणार आहे आणि या निसानच्या शोरूमच्या साईडलाच एक आतमध्ये रोड जातो, बाळतुका इस्टेट असं एक कमान पण आहे इथे तुम्हाला दिसून जाईल. आणि तिथून जस्ट तुम्हाला आतमध्ये यायचं आहे आणि आतमध्ये पण एक 15 ते 20 पावलावरती तुम्हाला आकाश मोटर्स इथे पाहायला मिळेल. तर ही आकाश मोटर्सची तिसरी ब्रांच आहे जी बावधनमध्ये ओपन झालेली आहे.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.